सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. रक्तदान केल्यानं अनेक लोकांना जीवदान मिळते. मात्र सध्या राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यानं हा चिंतेचा विषय बनला असून शासन व प्रशासनाच्या वतीने रक्तदान शिबिरे आयोजित करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. सदर आवाहनाला प्रतिसाद देत कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथील गोकुळधाम गोरक्षा केंद्र यांच्या पुढाकारानं व तालुक्यातील चाळीसहून अधिक संघटनांच्या सहकार्याने रविवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील व्यापारी धर्मशाळा येथे महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर महारक्तदान शिबिरास नागरिकांनी व रक्तदात्यांनी अभूतपूर्व असा प्रतिसाद देत या शिबिरात एकूण दोनशे पासष्ट दात्यांनी रक्तदान करून अनेक लोकांना जीवदान देण्याचं पवित्र असं कार्य केलंय. संजीवनी ब्लड बँक व जनकल्याण रक्तपेढी नाशिक यांच्या सहकार्याने सदर महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देत या उपक्रमाचं कौतुक करत या महाशिबिराचा आदर्श घेऊन इतर संघटनांनी असा उपक्रम राबवावा असं आवाहन केलं आहे. सध्या राज्यात रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने गोकुळधाम गोरक्षा केंद्र यांच्यासह विविध चाळीसहून अधिक संघटना मंडळांनी राबवलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून असे उपक्रम राबवून समाजाची आणि रुग्णांची सेवा करणे हाच खरा मानवता धर्म आहे.
प्रथमतः सर्व कोपरगावांना माझा प्रथमतः सर्व कोपरगावकरांना माझा नमस्कार. झाला असं का एक सात आठ दिवसापूर्वी एक व्हिडिओ आला आणि जनकल्याण रक्तपेढीचे एक पत्र मिळालं का महाराष्ट्रभर रक्ताचं फार शॉर्टेज आहे. ते मिळाल्यानंतर एक मनात आलं का आपण कॅम्प घेऊ शकतो का बुवा, किंवा कोपरगावकरांनी मिळून काही असं एक उपक्रम राब राबवावा का ज्याच्याने आपण महाराष्ट्राचा तुटवडा कमी करू शकतो. मनात आल्यानंतर काही सहकार मित्रमंडळांशी बोलणं झालं आणि ठरवलं का आपण एक आठ दहा दिवसात कॅम्प घेऊ. मग आम्ही काही व्हॉट्सअपवर व्हायरल केलं का असं रक्त शॉर्टेज महाराष्ट्रभर चालू आहे. फार जणांचा रिप्लाय आला का तुम्ही लवकरात लवकर कॅम्प घ्या.
आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहे. मग आम्ही ठरवून तीन दिवसातच कॅम्प घेतला आणि आज पूर्ण कोपरगावकरांच्या कृपेने, रक्तदातारांच्या कृपेने आतापर्यंत साधारणतः सव्वा दोनशे, एक दीड वाजेपर्यंत सव्वा दोनशे बॅग गोळा झालेले आहे. तर मी समस्त कोपरगावकर, समस्त रक्तदातार आणि जे सहकारी मित्र आहेत ज्यांनी सहकार्य करून एकाच दिवसात रिस्पॉन्स दिला का आपण सगळेजण मिळून रक्त कॅम्प घेऊ. मग गोकुळधाम गोरक्षा केंद्र आणि साधारणतः चाळीस ते बेचाळीस मंडळ मिळून आपण हा रक्त कॅम्प केला. तीन दिवसात घेऊन फार चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे आणि अजूनही रक्तदान चालू आहे. आपण दोन वाजेपर्यंत ठेवलं होतं, पण रिस्पॉन्स इतका चांगला आहे का तीन साडेतीन पर्यंत कॅम्प आपण एक्सटेंड करतोय.
खरं तर अतिशय स्तुत्य उपक्रम गोकुळधाम यांनी घेतलेला आहे. त्याचबरोबर जवळपास पंचवीस सव्वीस सामाजिक संघटना, त्यामध्ये कोपरगाव शहर पोलीस स्टेशन असेल, ग्रामीण पोलीस स्टेशन असेल आणि इतरही कोपरगाव शहरातल्या सगळ्याच सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या सगळ्याच संस्था एकत्रित येऊन याचा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि भरभरून प्रतिसाद कोपरगावकरांनी देखील दिलेला आहे. त्याबद्दल समस्त कोपरगावकरांचे विशेष आभार मानतो आणि गोकुळधाम परिवाराचा देखील कायमच सामाजिक कार्यामध्ये पुढाकार घेऊन ते कार्यरत असतात. चांगला स्तुत्य उपक्रम घेतल्याबद्दल त्यांचेही मी आभार मानतो. खरं तर रक्त म्हटलं तर कुठल्याही मॉडर्न सायन्स किती पुढे गेलं तरी कृत्रिम पद्धतीने आपल्याला ते तयार करता येत नाही, ते आपल्या दानातूनच दुसऱ्याला देता येतं. मतदान असेल, अन्नदान असेल, तसं रक्तदान आहे आणि रक्तदानाचं एक विशेष महत्त्व आपल्या सगळ्यांनाच आहे. आणि तुटवडा पडल्यावर त्यांना आव्हान केल्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदाते आले, त्या रक्तदात्यांचे मी या निमित्ताने आभार मानतो आणि असे स्तुत्य उपक्रम गोकुळधाम परिवाराने घेत राहावं एवढेच मी त्यांना शुभेच्छा देतो.
गोकुळधाम संस्थेच्या वतीने आज जो रक्तदान शिबिराचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी संस्थेच्या सर्व सभासदांचं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. कारण दानासारखं पुण्य कार्यक्रम कोणताही नाही आहे. भले रक्तदान असेल, अन्नदान असेल किंवा इतर कोणतंही दान असेल, दान करण्यामध्ये फार मोठं पुण्य मिळतं. त्याबद्दल मला जसा गोकुळधामचा निरोप आला त्यामुळे आम्ही तात्काळ त्याला मान्यता दिली आणि आम्ही इथं त्यांनीच आम्हाला एक संधी दिली इथं हजर राहण्याची. त्याबद्दल मी गोकुळधाम परिवाराचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. त्याचबरोबर शहरातील सर्व सामाजिक संस्था असतील, व्यापारी संस्था असतील, सरकारी संस्था असतील, त्यांना आज रोजी रक्तदानासाठी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व संस्थांचे, सभासदांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या कोपरगाव शहरात गोकुळधाम गोरक्षा केंद्र, भगवान महावीर युवा प्रतिष्ठान आणि भगवान महावीरांचा संदेश घेऊन अहिंसा परमधर्म की राज्यात जे महाराष्ट्रात राज्यात जे काही रक्ताचा तुटवडा आहे आणि त्या रक्ताचा तुटवडा पाहून गोकुळधाम गोरक्षा केंद्रांनी एवढ्या म्हणजे महारक्तदान शिबिर जे आयोजन केलं आहे त्याला कोपरगावच्या प्रत्येक मंडळांनी, प्रत्येक संस्थांनी भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे हे आपण आपल्या डोळ्यांनी बघत आहोत. आणि जे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. रक्तदान करणं ह्या म्हणजे कोपरगावच्या तालुक्याला, शहराला आव्हान केल्यानंतर इतक्या चांगल्या प्रस म्हणजे प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे की त्याला कल्पनाही नाही. आणि जे राज्यात काही रक्ताच्या तुटवड्याचा जो काही आहे की या सगळ्या तरुणांनी मिळून हे जो रक्त देता येते त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छाही देतो. आणि पुढेही तुम्ही गोकुळधाम गोरक्षा केंद्राला असाच प्रतिसाद देत राहावा ह्याही मी तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद, जय.
प्रथमतः गोकुळधाम गोरक्षा केंद्राने आज जो रक्तदानाचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याबद्दल मी प्रथमतः गोरक्षा गोकुळधामचं खूप खूप कौतुक करतो. आणि त्याचप्रमाणे कोपरगावच्या प्रत्येक सामाजिक संघटनेनं, मंडळानं, गणेशोत्सव मंडळ असतील, सामाजिक संस्था असतील, यांनी प्रचंड असा उत्स्फूर्त पाठिंबा या रक्तदानाला आज दिलेला आहे. आणि आपण सकाळपासून बघता आहात, सकाळी नऊ वाजून सात मिनिटांनी ज्या दहा खुर्च्या लावलेल्या होत्या त्या दहाच्या दहा खुर्च्या वर रक्तदाते आपलं रक्तदान करत होते. आणि विशेष म्हणजे आजच्या या रक्तदानामध्ये प्रत्येक जण रक्तदान करतोय आणि तो त्याच्या मित्राला सांगतोय की नाही आपण रक्तदान केलं पाहिजे. आज जर महाराष्ट्राची रक्तदानाची परिस्थिती बघितली तर रक्ताचा अतिशय तुटवडा या ठिकाणी झालेला आहे. आणि मग काही रक्तपेढ्या असतील त्यांनी ज्यावेळेस आव्हान केलं महाराष्ट्राला की महाराष्ट्राच्या तरुणांनी पुढे येऊन कुठंतरी रक्तदान केलं पाहिजे, आपल्या एका रक्ताच्या थेंबामुळं जर एखाद्याचा जीव वाचत असेल तर आपण निश्चितपणे या ठिकाणी रक्तदान केलं पाहिजे. त्याप्रमाणे ज्यावेळेस गोकुळधाम गोरक्षा केंद्राने आव्हान केलं त्याला प्रतिसाद म्हणून ज्या संस्था पुढं आल्या त्यांचंही कौतुक करावं तेवढं थोडं आहे. या प्रसंगी मी सगळ्या रक्तदात्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप खूप धन्यवाद.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. H M Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा. एच एम राजपाल घेऊन आले आहे दिवाळी धमाका ऑफर. या दिवाळीला तुमच्या शॉपिंगला बनवा खास. प्रत्येक खरेदीवर मिळवा आकर्षक भेटवस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता H M Rajpal, Yeola road, Kopargaon.